ही अशी काहीशी सकाळ असते गावी आल्यानंतर. हो, माहेरी आल्यानंतर बराच वेळ झोपून राहिलं तरी कोणी आपल्याला उठवत नसतं. कामाची घाई नसते, लोड नसतो, मुलांची शाळा, आहोंचं ऑफिस याचं काही काही टेन्शन नसतं. कशाचीही घाई नाही, तरीसुद्धा अगदी लवकर उठून आम्ही मॉर्निंग वॉकला आलो आहोत. त्याचं कारण आहे हा सुंदर निसर्ग आणि हे अनुभवण्यासाठी गावीच यावं लागतं. तर जेव्हा केव्हा येतो आपण तेव्हा ही अशी संधी चुकवायची नाही.
कढीपत्ता चोरायला निघालेले आहेत या. चोरायला नाही, गावाला चोरणं वगैरे असं काही नसतं, सगळं आपलंच असतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला की गावी आल्यानंतर माझं रुटीन कसं असतं. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की मी माझ्या माहेरी आली आणि आहोसुद्धा अर्थातच माझ्यासोबत आहेत.
Have a great day. माझ्याकडून फुल तुम्हाला.
मॉर्निंग वॉकसाठी आम्ही आहोंना उठवलं नव्हतं. म्हटलं चला ड्रायव्हिंग करून कंटाळे असतील, आराम करू देत.
मीठ कमी टाका थोडं. एक तर या म्हाताऱ्या मामीला कामाला लावलंय, पण ती का काम करते माहितीये का? कारण ती जी काय भाजी बनवती ती वेगळी भाजी आहे. मामी कशाची भाजी आहे? कोका. कोका म्हणजे काय तर केळीचं
मोडलं कंबाळ.
केळीचं मोहरलं.
अहो ते पानाचं ते असं नसते का कंबाळ?
बर, तर ही कोकाची भाजी आहे.
ते आहे.
आणि तुमच्याकडे एवढा सुंदर टोप आहे, पातेल आहे.
तिला मी ह्यावेळीच कावली, मी बी कावली वाटली.
होय, तुम्ही पण कावलात ना? हे सगळे असून असं करतात ना. माईमुळ्याचं लोणचं कोणाकोणाला आवडतं? किती टेस्टी लागतं हे लोणचं आणि हेल्दी सुद्धा. माझी अवस्था बघा कशी आहे. अजून अंघोळ नाही, झोपेतून उठली तशीच. वॉकला जाऊन आलो छान मस्त. सगळं आयतं खायचं असतं गावाला.
तुम्ही कांद्याच्या भाजीला कशी डाळ घालताय?
कांद्याच्या डाळ, हा कांद्याच्या भाजीला हरभऱ्याची डाळ घालते कधी कधी, आणि नाहीतर मग नॉर्मलच करते बिना डाळीची.
झाली बरं ती सोना आलो का बाहेर येते?
तुम्हाला कशाची हवी आहे सांगा, देते मी.
इथं आहे की बाहेर वर? इथं केली काल मी इथंच आहे पाकडले.
देऊ काय हरभऱ्याची?
हां टाका.
कालपासून त्या मामीचा कोका नाचतोय.
बाई काय वैताग पदर बेल टाकता असं नको नको बाबा नको.
पदूर पदूर घ्यायचा राहिलाय मामीचा. घ्या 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 मामी, पदूर घ्या लवकर, व्हिडिओ चालू झालाय. मी अजून अशीच आहे.
आम्हाला पदर टाकून जमत नाही बघा कसं बी असं.
मामी ना आता लोणचं बनवतीये मुळ्याचं आमच्यासाठी खास.
ते शिजलं असलं तर ते जवळ भाजते तेवढं.
मुळा कुठून आणलाय मामी?
बाया सवळ्यात मग घरात
आल्याला फोन राहते पजाचा, काय पजूचा हाय
कर करत खात.
ही कोकाची भाजी. मामी, ही कांद्याच्या भाजीसारखी लागते का?
बघा आता पुण्या खाऊन कसं काय लागतं.
बर, पुण्या खाऊ आपण.
आणखी चांगलं दिसायचं नाही म्हणून.
ओढणी पण छान आहे. म्हणजे किमतीच्या मानाने हा ड्रेस मला छानच वाटतोय. 800 रुपयाचा ना फक्त?
700 रुपये झाले.
760 का काय तर 800 रुपये.
काय पुरी आता पातळ सोडून आता लागले ते असलंच घालायला.
चांगला आहे, चांगला आहे. होय ना, पातळ सोडून काय अगं पोरीनो, काय कळतं का तुम्हाला?
आणि मग तुम्ही बघा बरं साडी नेसा बरं, बघा बरं तुमचं कसं आहे.
हा
हां किती
कसं आहे साडी नेसल्यावर कसं आहे?
काय त्या बी साडी नेसल्यावर चांगल्याच दिसणार.
बघितले ना मग साडी नेसल्यावर तुमचा फोटो मी बघितला या कसं.
कसं दिसतंय? चांगलं दिसतंय का?
आणि मग आणि
मग तुझं दे एक पाताळ नेसायला मला.
नेसा की हो का नेस नव पेटीत आहे, घ्या काढून तुमच्या भाऊकडे घ्या नाही तर आईकडे घ्या.
बर चालेल.
हितच आहे माझं पाताळ.
चोळी चोळी बघू कसली घातली आहेस आतमध्ये.
चोळी बी कसली काढायला आहे.
हा मग चोळी पण दे,
काल एक मिठाला आपण एक
हा मस्त
चोळी पण बसेल मला.
बरणी केली की
हा ही मामी आहे बरं का
मस्त मस्त चोळ्या पण तसल्या आहे.
गुळाच्या मिठाला एक बरणी केली की ती काय झाली?
माझी, माझी मोठी मामी आहे ही, सगळ्यात मोठी मामी. आई आई ग, मामीचं वय किती असेल?
काय नाही. हा, मामीची वय असेल 85.
85.
वय
तर ही 85 वर्षाची मामी आहे.
अहो जास्त पैठण झालं असेल अहो, तुम्ही म्हणू नका. लग्नाच्या आधी
80च्या वर नाही ते.
जास्त झालं म्हणते मामी.
माझ्या लग्नाच्या आधी मला वटी आलेली आहे आणि पुन्हा माझं लगीन होऊन झाली वर्ष किती. हा
दिये बांगड्या बघू. बाई काय त्या बांगड्या कुणाच्या लग्नात भरलेत?
तर लक्ष्मणाच्या
अरे हा, लखूच्या लग्नातले आहेत नाही. इकडे जवसाची चटणी चालू आहे. सकाळी 10 वाजता चहा चाललाय. मग काय चहा नाही, दूध आहे, घरचं दूध आहे.
का रे थकलास एवढा? का थकलास एवढा?
थकलाय, बारीक झालाय ना दहावीच्या टेन्शन न.
मग काय, हा तर थकलंय नव का? आमचं बी हर्षा लय थकलं.
लोणचं काय काय लावलं त्याला?
हा जिरं, लसूण, कोथिंबीर, हळद झालं.
हा हा झालं. कसा झाला ग चिवडा? मस्त, छान झालाय. माझ्या गावची जत्रा आहे, पेढे वाटायचे जाऊन, आणि मी अजून माहेरच एन्जॉय करते. पण आता इतक्या दिवसांनी आल्यानंतर असंच असणार ना की मी माझ्या माहेरी आहो त्यांच्या माहेरी. कशाला आलाय आमच्या घरला?
आमचं घर आहे.
कशाला आलाय?
पोरीला नांदवणार नाही. हा मग मग कळ.
मामी बघितलं का काय म्हणतायत?
हा.
जावया राजसाला त्याला करीने नाही इळ इळ गंगू सावळी बाची माझी दिली समय जड शिळ.
हा.
Oh my God,
समय जड दिली पण काय, जड दिली.
oh my God.
आणि आता करणं तुम्हाला कशाला
ती काय बोलली कळलं तुम्हाला? गंगू सावळी भाची माझी.
हा.
गंगू म्हणजे मी.
अरे कशाला आताच कशाला समोर असायच्या कुणी सांडली तुझं पोळी आणि बाची जेवले चापट एक म्हणायला दळायला काय घातलं भरडायला काय जात बी वडे ना ते भरडायला बी मी हात लावला ते खोटंच उकडून
मामी सावळी आहे का ग? मी गोरी आहे की. आणि जावाई कसा आहे? आ, मामीने लोणचं बनवलंय. वा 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 वा, मस्त.
ए, तिला दे की जेवायला.
आ हा हा हा.
ए हात घाल नको, खोटंच उकडायला लागलं.
साईडो थांब, मागे सरक.
नाही बाय, भरडले त्यांचं त्यांनी सगळं.
हे गावचं पंचपक्वान्नाचं जेवण, काय चव लागते माहितीये याला. साई थांब बघूया, तुला लोणचं हवंय का? घे.
पाच करकबराचं ताट भाजी मेथीची सर गिंज्यावर आज सचकी झाली.
आणि माझ्यासाठी आत्ता तयार केलं का तुम्ही ते?
काय मग गीत म्हणतोय आपलं
काय ते गंगू सावळी भाची माझी, त्यामध्ये बदल कर बरं, गोरी भाची माझी म्हण बरं. असं नसतंय हो मामी, जड वगैरे नसतात पोरी आता, समई जड वगैरे नाही.
न नवा मग ते
उलट त्याला समई मिळाली हे त्यांचं नशीब आहे, थोर थोर नशीब आहे, नाहीतर काय.
जेवा.
शुभांगी बसायला दे पाठीमाग.
नाही नाही राव.
ती पहिल्यांदा नवा
हात धुवायला लाव इथं येऊन
धुतलं, हात धुवून आलो.
पाहुणं पहिल्यांदा इथे येऊन गेलेलं आहे.
नवा बावड्याला.
तर काय पहिल्यांदा कधी विचारा, तुमच्या लग्नाच्या आधी येऊन गेले ती.
कधी मामी? मामी लग्ना अगोदर बघितलं होतंस काय तू?
लग्नात बघायला ना इथं होय,
लग्ना अगोदर म्हणजे हे घरी आले होते त्यावेळेला तुम्ही इथंच होतात काय?
मग कुठे होते
ओ वा, बघितलं होतं.
मग?
मग तेव्हा माहित होतं काय ही नवरा होणार आहे म्हणून?
आणि मला माहिती आहे का तेव्हा?
नव्हतं ना माहिती?
न मला माहिती होतं की आहे तर तुमचं होईल तर येऊ मनुष्य ना. आता तुमच्या संग आलं, जेवाय खाया वाढलं, मी पण आणि काय आई वडील नाही म्हणताना एवढं पण म्हटलं.
हा
आई एकटी म्हणेल की माझं लेकरू जेवाय माझ्या संग नाही. सण कोणचा तरी होता आपल्या तिथं आणि एक
बर. हे मामीच्या लक्षात आहे अजून काय हो?
नाही सण होता कोणचा तरी.
आहे की नाही भारी आमची मामी. गावच्या जेवणाची चव काही वेगळीच आणि जेव्हा आपण असं पंक्तीत जेवतो ना तेव्हा तर अगदीच टेस्टी लागतं जेवण.
ओ my God, हे माझे काका आहेत बरं का. होय, मी आता तिकडच यायला लागले होते तुम्हाला बोलवायला, यांना निरोप देऊन तो तुमच्याकडं. चला जेवायला, चला जेवायला, जावयासोबत जेवायला बसा.
जेवून आलो मी. नाही, जेवून आलो.
चला थोडस खा की, अहो थोडस एक घास खा की.
अजिबात नाही घास. अरे, there is no place in my pocket.
त्या <laughs> पॅकेटमध्ये जागा होतीये थोडीशी, बघा तरी.
नको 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 नको.
लोणचं, भाजी, मिरचीचा ठेचा, दही.
सॉरी सॉरी, सगळं सगळं आयुष्य गेलं म्हणजे ठेचा खाण्यातच.
देवा कसल्या ठेचा.
कधी आलाय?
काल रात्री 10 वाजता.
म्हणजे आता सुट्टी लागली म्हणून आलात की?
हो बरं, तब्येत बरी आहे का तुमची सांगा?
चालेल, औषध पाणी विकेट पडेल म्हणजे खायला लागते ना.
आ?
आहे ना का? विकेट पडेपर्यंत, विकेट पडेल, सिक्सर चौकार मारायचे.
लागतोय हो, आता मुरला आहे तर काय ते करायचं.
होय प्रितीश, भाज्यांची टेस्ट आवडली? एकदम टेस्टी ना?
होय.
आता तर नुसतंच लावलंय त्याला. आता उद्या परवा दिवशी
अशी चव पुण्याच्या भाज्यांना येत नाही ना?
बस बस बस.
वाटत नाहीये मी
हिरोनी वाटते.
काकांचं असं म्हणणं आहे की माझं फील्ड चुकलंय. हा, मी चुकीच्या फील्डमध्ये आली आहे. माझं रील बघतायत ते.
<laughs> छान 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 आहे, छान आहे.
आवडलं ना? टाइमपास छान आहे ना आता त्यांची?
छान. त्या मुलींच्या अपेक्षा मुलीच्या आईची जास्त अपेक्षा आहे. माझ्या मुलीला असंच पाहिजे. अरे पण आपल्या मुलाचा विचार करा ना. मग असं आहे.
मुलींची अपेक्षा काय असते? गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे.
हा.
हा, अजून?
आणि गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे, मिलिटरीवाला नको, शेतकरी नको, बिझनेसवाला पण नको. बिझनेसवाला केला तर 12 घंटा तिथेच बसणार, मला फिराय कधी नेणार. आणि लग्न झाल्यानंतर कमीत कमी 15-20 वर्ष मूल नाही पाहिजे.
अरे बापरे, 15-20 वर्ष जर आती होते हो.
आता अशा आता म्हणते ते मुली. आता माझ्या सुनाचं वय 32 वर्ष पुरी झाली. तर अरे काय मैं दादा कमी मुझे क्या पता है, तुम तुम्हारे बेटे को बोलो, पूछो हमको क्या पता है.
हा त्यांचा पर्सनल मॅटर आहे ना सध्या.
अच्छा, ते पर्सनल
सध्या पर्सनल आहे हे फार. पूर्वी नसायचं असं.
नाही, पण आम्ही वरती जायच्या अगोदर आम्हाला आजोबा करा ना, दुसरं काय नाही.
करतील की, करतील करतील करतील.
तुझ्या तोंडात साखर घालतो.
तुम्ही अजून स्ट्रॉंग आहे, फिट आहे.
येस येस येस. चला चला, मी बसवते, चला.
दुपारचं जेवण आणि सगळ्यांच्या सोबत छान गप्पा झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत एका छोट्याशा ट्रिपसाठी मामीला घेऊन.
गणपती बाप्पा मोरया. चलो बाळू मामा.
माझ्या माहेरपासून अगदी जवळच लोकरेवाडी असं एक ठिकाण आहे जिथे मिनी आदमापूर वसवलं जाते. म्हणजेच बाळूमामा महाराष्ट्रामधले आदमापूर येथे एक फेमस हे देवस्थान आहे. त्यांचंच हे काय बोलतात त्याला, प्रति बालाजी वगैरे असतं ना, तसं प्रति आदमापूर वगैरे हे बनवलं जाते आणि सुंदर आहे, छान काम चालू आहे इथे.
मस्त आहे, एकदम छान.
गावाला आल्यानंतर असं बोलायचं नाही माझ्या माहेरी आल्यानंतर की फिरायला कुठं नाही घेऊन गेले. घेऊन आली आहे ना फिरायला?
धन्यवाद.
चला फिरायला घेऊन आली आहे मी आहो ना. अय्यो, तुम्ही चप्पल वरती घेऊन आलाय. ते ओरडले आम्हाला, चप्पल चालत नाही, खाली ठेवा.
माझा मामाही सोबत आहे. तर माझा मामा या बाळूमामांचा भक्त आहे, तर त्याला यायचं होतं इकडे आणि मामीनासुद्धा. तर आम्ही आलो आहोत आणि गाडी आहे म्हटल्यावर लगेचच ही ट्रिप निघाली आहे. तर हे बघा, हे असं असतं गावी आल्यानंतर. मी अगदी पळत असते सगळीकडे, फक्त इकडे तिकडे, काम काहीही नाही हां, फक्त इकडे पळायचं तिकडे पळायचं आणि सगळं रेकॉर्ड करत राहायचं, जेव्हापासून यूट्यूब आहे तेव्हापासून.
म्हणजे एकंदरीत असं छान असं वसवतायत हे मंदिर.
खूप मस्त मस्त करते, छान करते.
हो ना, म्हणजे ना असं गावच्या ठिकाणी हे एवढं मोठं मंदिर बनतंय माहितीच नव्हतं आम्हाला. म्हणजे मिनी आदमापूर असं नाव दिलंय.
हे समोर पण चांगलं
आदमापूर म्हणजे बाळू मामांचे खूप फेमस महाराष्ट्रातलं ठिकाण आहे. कुठे आहे हो मामा ते आदमापूर?
कोल्हापूरच्या पुढे आहे, कोल्हापूरच्या पुढे.
कोल्हापूरच्या पुढे ना. तर मग आता या एरियातील लोकांना जर का तिकडे जायला जमणार नसेल एवढ्या दूर, तर हे लोकरेवाडी इथे मिनी आदमापूर बनवतायत. मस्त बनवतायत, अगदी मोठं छान आहे.
बाहेर आहे बरं का. इथं काय आहे खाली?
काय तर पिंड आहे म्हणून.
मंदिर आहे.
तुझा.
हा हा, एक घंटे वाजव नको.
मामीला पहिले जाऊ द्या, थांबा.
एक घंटे वाजव ये काका.
मामी सांभाळून, अंधार असेल.
85 ते 90 या दरम्यान ह्या मामीचं वय आहे बरं का. पण उत्साह बघा हिला, हिला खूप फिरायला आवडतं आणि बिलकुल काही त्रास नाही, अगदी काटक शरीर आहे, काहीच तक्रार नाही, कोणतीही सर्जरी नाही, कोणतीही गोळी चालू नाही तिला.
बापरे. या आतमध्ये असं उतरून आल्यानंतर ना इथे एक मोठी अशी छान आतमध्ये हे आहे, पिंड आहे मस्त. चला, गावच्या ठिकाणी हे एवढं मोठं वसवत आहेत. कसलं ऊन आहे, देवा देवा देवा. या रे लवकर, ती मेंढर उन्हात.
हसून हसून मरायचं.
किती हसताय, किती हसताय, पण कशासाठी हसताय? हा सांगा, इथे कशासाठी हसताय सांगा.
चला दाखवू की तिकडे.
उडते बर का पाण्यामध्ये, जाऊ नका. एक खूप थंडगार पाणी आहे. वाव. ओ, मी इकडे पण जाऊ शकते ना? ए, खाली उतरू नका, खोल आहे ते, बुडतंय. इकडे या. सुंदर आहे, नॅचरल एसीचं काम करतंय हे.
जास्त कोण नाही दुसरं.
हा? चला, खोल आहे ग, खोल आहे की. मग काय, कुठे लावली बघ की आहोनी गाडी, उन्हात तानाचं एवढं. हे बघा, इथून आम्ही हे सगळं बघून आलो. सावलीला गाडी पार्क करा म्हटलं, मामीला चालायला त्रास होतोय. हे ग, किती ऊन लागतंय. आणि ही आमची अवस्था आहे.
काय दिसत नाही त्यात.
बहीण माझी पडता पडता वाचलेली आहे माझ्यामुळे, thank you म्हण. आणि
Thank you thank you.
तो वेडा दादा, मी त्याला दादा बोलले तर तो मला वेडा मावशी बोलतो.
म्हणून तो मावशी बोलला मला.
त्याची कान उघडणी करून त्याच्याचकडून एक खडू घेऊन आली मी. खडू हवा होता प्रितिशला. आहे का? धन्यवाद आहो. छोटीशी छान अशी ही आजची ट्रिप, मस्त आहे लोकेशन. मला सई बोलतीये, वाव किती सुंदर दिसतीये.
बाय. अक्षवंत हो, सौभाग्यवती भव. चला मामी, दिसते का आता छान?
बघ किती छान दिसते ते कुंकू.
आ?
छान दिसायला आता फोटो बिटो काढून कुठं पाठीमागं आता हे करायचं जावा.
माझा होता तो. चांगली दिसतीये ना?
हा, होय होय होय, दिसते जावा. इथं होय, आता 6 वाजले इथं.
मस्त दिसतीये ना? लुगडं नेसली ना मी?
हा मग माझंच देते नऊवारी फिरवून शेणा. दोन आहे ती घरात, देऊ का?
ओ साडी चेंज करते मामी, मला नऊवारी साडी देणार आहे, लुगडं देणार आहे.
हा नवा नेसा की मग नऊवारी देऊ का? दोन आहे ते अजून, ही सोडून रोजची
बर उद्या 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 नेसते. आता हीच नेसायला तास घालवली मी.
उद्या नेसायची पाटच ही नेसताय तवा काही गोळा झालं साधा. आणि ती ना नेसाय काढलं म्हणजे उद्याच्या 12 वाजतेल्या.
मामी म्हणते पहाटेपासून चालू केले तेव्हा आत्ता नेसलाय, आता आज नेसायला चालू केलंय तर उद्या 12 वाजेला.
हा मग तेच की मग नेसणार
ए प्रीती चल, चला येतो आम्ही,
लवकर राहते आता शेत बघाय मिळत नाही.
बाय. आता ना मी तुम्हाला जत्रा दाखवणार आहे माझ्या सासरची, बरं का. आता माझ्या मामीला मामांना फिरवून आणलं, बाळूमामाला जाऊन आलो आणि कालपासून मी माहेरीच आहे. आता जस्ट सासरी निघाली आहे, निघायला निघायला 1-2 मिनिटातच मी पोहोचतीये, कारण पोहोचले पण. हे बघा, वा गजरे वगैरे घालून चाललेत सगळे. <laughs> तर जत्रा आहे आणि पेढे वाटायचा कार्यक्रम असतो. माझ्या सोसायटीतली मैत्रीण पण एक मला इथे भेटणार आहे आज. तर चला बघूया की आमच्या गावची जत्रा कशी असते. पेढे घेऊन निघालेत, पाटी पाटी भरून पेढे. अरे मोठी जत्रा आहे. तर बघूया आता कुठे जागा मिळते आम्हाला गाडी लावायला. गावची जत्रा.
आणि आमच्या गावची जत्रेत तू का आल्यास?
मी तुमच्या गावच्या जत्रेत का आली आहे? कारण तुझ्या अगोदर माझं गाव आहे हे. हेच ते मळणगावचं स्टँड आहे जिथे मला आहो 12वीत असताना, सॉरी 11वीत असताना ट्रिपवरून आल्यावर सोडायला आले होते आणि इथं आमच्यासोबत वेटिंगला बसले होते याच त्या स्टँडवरती. म्हणे मुली तुम्ही एकट्या कशा बसणार म्हणून बसू लागले होते इथे आमच्यासोबत. तर जत्रा आहे इथेच.
जत्रा म्हणजे पेढे वाटण्याचा प्रोग्राम असतो. आज इथे सगळेजण साखर पेढे एकमेकांना भरवत असतात. तर शेताशेतातून वाट काढत आम्ही शॉर्टकट मारलेला आहे या मंदिरासाठी. माझ्याच मळ्यात राहणाऱ्या छान अशा या गोड सबस्क्रायबर मैत्रिणी मला भेटलेल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर दिसते ना खुशी तुम्हाला मला भेटलेल्याची, तर मलाही तितकीच खुशी झाली होती की त्या माझे व्हिडिओ पाहतायत आणि खूप कौतुक करत होत्या त्या माझं व्हिडिओचं, माझ्या फॅमिलीचं. खूप बरं वाटलं ऐकून.
एवढे एवढे एक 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 द्यायचा असतो ना? अरे एवढे हे बघ केवढे पेढे वाटतायत. काय रिझन कारण?
तर पाहिलं, लिटरली अगदी पाटी भरून पेढे होते. असंच पाटी पाटी भरून पेढे, साखर एकमेकांना वाटली जाते, भरवली जाते. तरी माझी मैत्रीण दया आणि तिच्या बहिणी आम्हाला भेटल्या जत्रेमध्ये. मस्त फोटो सेशनही झालं.
कशी आहे जत्रा मग?
खूप मजा आली.
सारख्याच टिकली.
काय आता काय मग मी कोणाला ओळखत नाही, मी काय करू?
अरे अशीच असते गावची जत्रा, अशीच असते. घरी चल, घरी चल, घरी चल.
तर असं
जत्रा झाल्यानंतर आहो त्यांच्या बेस्ट फ्रेंडसोबत कॉफी घ्यायला आले आहेत. बघा, मस्त असतं ना हे असं गावचं वातावरण.
आम्ही तुम्ही थांबला नाही मला जेवणासाठी. 9:30 वाजून गेलेत. मामी जेवायला बसली आहे. मला म्हटली होती ये तू, मग आपण जेवण करू. मामी जेवायला लागली आहे.
मी म्हणलं
आम्ही भेळ खाऊन आलो, पाणीपुरी खाऊन आलो.
ना तुमची
अगं खूप जण भेटली ना.
तुमची
चला, उद्या पहाटे लवकर उठून पुन्हा देवदर्शनासाठी निघायचं आहे. आणि आजचा खूप दिवस खूपच छान पण हेक्टिक गेलेला आहे. खूप सारी मित्रमंडळी भेटली, इतका वेळ गप्पा झाला, इतका वेळ गप्पा झाला, बापरे. प्रतिशला पण एक नवीन मित्र मिळाला हो ना प्रतिश, जो जेई प्रिपरेशन करतोय आणि तोही अगदी हुशार आहे अगदीच. तर एकंदरीत दिवस छान होता, जत्राही मस्त झाली. पाणीपुरी आणि भेळपुरी एन्जॉय केले प्रतिश?
हा. मग
भेळ एन्जॉय केली?
त्या पाणीपुरीला
दाबेली.
दाबेली.
पाणीपुरी नाही, दाबेली खाल्ली.
गुळमाट
हां,
पाणीपुरी पण चांगली होती.
काय आहे त्यात?
चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करूया.
मी आता दिवशी बघितलं नव्हतं, आमच्या पोरीच्या पोरीनं मला गेल्या वर्षी ओढून नेऊन.
उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.